चला पाहुण्यांना विनंती, निलेश सर पाहुण्यांना विनंती, कुस्ती सुरू करू द्या.
बोला. पाहुण्यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जाऊन स्थानापन्न व्हायचंय. दादा मोहनराव, पाहुण्यांना व्यासपीठावर घेऊन जा.
वॉर्मअप केलेलं असतं कुस्तीगिरांनी.
निकालजे सर.
पंच म्हणून संभाजी निकाळजे अहिल्यानगर,
संपलेल्या कुस्तीमध्ये
साईट पंच म्हणून चंद्रकांत मोहोळ, आखाडा प्रमुख बाबा शेगावकर.
शशिकांत बांगर कोल्हापूर हे विजय. दीपक कराड लातूर लाल पट्टीमध्ये या. प्रवीण बचे जळगाव निळ्या पट्टीमध्ये या.
आखाड्याच्या मधले सर्व कॅमेरामन, आखाड्याच्या मधले कॅमेरामन बाजूला व्हा जरा प्लीज, स्कोरबोर्ड दिसू द्या.
ऐका.
चला कुस्तीला प्रारंभ. उंचापुरा धिप्पाड देहस्तीचा
दीपक कराड लाल पट्टीमध्ये या.
महेंद्र गायकवाड सुरुवातीलाच आक्रमक.
प्रवीण बचे.
स्टेप आउट महेंद्राच्या खात्यामध्ये 1 गुणांची कमाई. सरपंच म्हणून काम पाहत आहेत अहिल्यानगरचे आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच संभाजी निकाळजे. आणि लँडिंग झालं परंतु दोन्ही कुस्तीगीर बाहेर गेल्यानंतर म्हणून फक्त स्टेप आउटचा पुन्हा एक महेंद्राला गुण.
एश वासवड लाल पट्टीमध्ये या.
2 गुणांची आघाडी.
एश वासवड सुदर्शन पाटील.
संदीप मोठे विरुद्ध महेंद्र गायकवाड. एक प्रेक्षणीय उपांत्य फेरीची तुल्यबळ लढत.
दीपक कराड पहिला पुकार.
आक्रमक होतोय सुरुवातीपासूनच महेंद्र गायकवाड.
दीपक कराड दुसरा पुकार.
पहिल्याच मिनिटाच्या सुरुवातीला 2 गुणांची आघाडी.
दीपक नाही, दीपक कराड तिसरा पुकार, गैरहजर बाद.
हॅलो,
गर्दन खेच, वजनानं आणि उंचीनं भारी असलेला महेंद्र आक्रमक झालाय.
आमदार बापूसाहेब पठारे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
दरम्यान सरपंचांचा इशारा संदीप मोठेसाठी निष्क्रियता.
आमदार बापूसाहेब पठारे यांना
पैलवान मागे सरकू नका,
यश
विनंती आहे की स्टेजवर त्यांनी येऊन स्थानापन्न व्हायचंय.
कुस्ती करा.
सुदर्शन पाटील पहिला पुकार. सुदर्शन पाटील कोल्हापूर.
माजी महापौर बाबासाहेबजी वाकळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
कॅमेरामन मध्ये येऊ नका.
त्यांनाही विनंती की स्टेजवर येऊन स्थानापन्न व्हायचंय.
97 किलो पैलवान लक्ष ठेवा. यश वासवड हातवर करा पैलवान.
इशारा देत आहेत सरपंच, कुस्ती करा.
सुदर्शन पाटील.
डावपेच आखा. उपस्थित कुस्ती सेवकांची मने जिंकायची पैलवान.
रुहान खान लाल पट्टी,
आणि
नियमानं बांधलेली कुस्ती आहे. पुन्हा एकदा पटाला घुसण्याचा प्रयत्न.
भैरवनाथ निळपट्टी तयार.
तांत्रिक
दरम्यान संदीप मोठेची हप्त्याची पकड, परंतु आपल्या भरभक्कम ताकदीनं तेवढाच सुंदर बचाव महेंद्राकडून.
गुणाधिक्यावरती दत्ता मेटे पैलवान हे पैलवान विजयी.
पुन्हा डावाच्या पकडीतून बाहेर, स्टेप आउट. महेंद्राच्या खात्यामध्ये अजून एक गुणाची नोंद, 0-3-0.
विलासजी कंट्रे कुस्ती कोच यांचंही सहर्ष असं स्वागत.
सुदर्शन पाटील हात वर करा. ईश्वासवळ सुदर्शन पाटील. चालू कुस्तीनंतर रुहान खान छत्रपती संभाजीनगर, भैरवनाथ
स्क्रीन जवळ उभे असलेले आणि संपलेल्या कुस्तीत सुजित मंदे मुंबई उपनगर विजयी.
नाच परभणी निळीपट्टी तयार राहा चालू कुस्तीनंतर.
निळी पट्टी धारण केल्या संदीप मोठे आक्रमक होत नाहीये. सरपंचांचा इशारा, ऍक्टिव्हिटी पिरियड समजून सांगतायत कुस्तीगिराला. 30 सेकंदाच्या निर्धारित वेळेत गुण घ्या, अन्यथा प्रतिस्पर्ध्याच्या खात्यामध्ये एक गुण जमा होईल.
आकाश बोंगणे हिंगोली रेड कासम पहिला पुकार.
ऍक्टिव्हिटी पिरियड सुरू झालाय.
दीपक पवार अहिल्यानगर.
तुषार जंजे सोलापूर हे पैलवान
या 30 सेकंदाच्या दरम्यान संदीप मोठे जर गुण घेऊ शकला नाही तर कुस्तीच्या नियमानुसार महेंद्राच्या खात्यामध्ये पुन्हा एक गुणाची नोंद होईल.
आलेले आहेत. भूषण नाशिक,
आणि ऍक्टिव्हिटी पिरियडचे 30 सेकंद संपले. महेंद्र 4 गुणांची आघाडी, 4-0.
नगरसेवक महादेव पठारे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
अभिजित, अभिजित, ओपनच्या कुस्त्या चालू असताना फक्त गुंड सर बोलतील.
भूषण पाटील नाशिक निळ्या कास्टोमध्ये.
पटाला लागण्याचा प्रयत्न करतोय मोठे, परंतु आपल्या भरभक्कम ताकदीनं सहजपणे लिहिल्या त्याचे हल्ले थोपवतोय महेंद्र गायकवाड. कुस्तीचा मध्यंतर 30 सेकंदाची विश्रांतीची वेळ आणि
अभिजित बोला.
चालू कुस्तीनंतर
या विश्रांती दरम्यान पुढच्या फेरीचे रणनीती कशी असावी मार्गदर्शक सांगतायत. एक मसाज करेल, दुसरा आपल्या कुस्तीगिराला सूचना देईल.
वेताळ शेळके सोलापूर लाल पट्टीमध्ये विरुद्ध विशाल बनकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये. चालू कुस्तीनंतर महाराष्ट्र केसरी माती विभाग माथेगड क्रमांक 2 वरती.
विश्रांतीनंतर दुसरी फेरी प्रारंभ.
दीपक पवार अहिल्यानगर हे पैलवान विजयी.
92 किलो गादी विभागाची कुस्ती, रिपॅचेसची कुस्ती आखाडा क्रमांक 2 वरती लागेल.
सुदर्शन मने भंडारा रेड काशोम, तुषार खामकर धाराशिव ब्ल्यू काशोम.
देवकाते फक्त नाव अनाऊन्स करा. महाराष्ट्र केसरी चालू असताना बाकी माईक थोडे कंट्रोल करा. पुन्हा एकदा कुस्तीच्या डावाच्या दरम्यान झोन मधून बाहेर एक गुणाची महेंद्राच्या खात्यामध्ये पुन्हा.
Yes sir.